हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज घरामध्ये भरपूर पसारा झालेला आहे, तर तो पसारा मला साफ करायचा आहे. आणि आता जेवणासाठी मी दाल तडका आणि चपात्या करते आहे. ते शौर्याला खूप आवडतात, त्याला रोज दिला तरी रोज खाईल तो. तर मग माझे असेच व्हिडिओ पाहत राहा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, subscribe करायला विसरू नका. तर चला, मी काय प पसारा मी पहिला आधी साफ करते, मग जेवणाला लागते.
तर घरातल्या खायच्या वस्तू संपल्या होत्या, जसं काय रवा, बेसन आणि तांदूळ नव्हते, म्हणून मी मार्केटमधनं जाऊन सामान भरून आली. तर ते मी बघा आता असे डब्यामध्ये महिन्याभराचं सामान भरून ठेवते. नंतर मी आपला गुरुवार होता, तर दुसऱ्या दिवशी सगळे हे सामान बरोबर एका पिशवीमध्ये भरून ठेवायचे होते. तर ते मी चांगले बांधून एका पिशवीमध्ये ठेवते, म्हणजे ते परत आपल्याला शोधण्यामध्ये कामाला येतात. मग ते इकडे तिकडे शोधण्यापेक्षा एकाच पिशवीमध्ये ते भरलेले बरे. तर मी त्या पाटासकटच आपली सगळी भांडी त्यात भरून ठेवली. नंतर हे दुपारी कपडे वाळून मी कबाटात लावते. घरामध्ये आहे आम्ही तीन माणसं, पण कपडे बघा तुम्हाला कपाट <laughs> भरलेला दिसेल आणि वर कपाटाच्या वरसुद्धा कपडे भरलेले आहेत, तरीही आपल्याला कपडे कमीच वाटतात. तर तुम्हाला मी एक व्हिडिओ नंतर बनवीन की कपाट मी कसं व्यवस्थित नीट लावते, क्लीन करते. तर आता माझे सगळे विस्कटलेले आहेत, तरी आमचा वेगवेगळा रॅक आहे. माझ्या मुलाचा वेगळा रॅक आहे, माझा वेगळा रॅक आहे, माझ्या मिस्टरांचे वेगळे वेगळा रॅक आहे, तरीही आम्हाला कपाट कमी पडतो. तर मी हे रोजचे आणि रोज नवीन आपण वापरलेले कपडे सगळे वेगवेगळे ठेवले आहेत. तर मग आता हे कपडे वाळून झाले. नंतर एक कुरिअरवाला आला, त्यांनी पार्सल मागवलं होतं. तर हे बघा, नवीन मी शर्ट मागवलेला आहे. तर आम्ही या महिन्यामध्ये फिरायला जाणार आहे, ते तुम्हाला कळेलच थोड्या दिवस थोड्या महिन्यांनी. तर नंतर सगळे साफसफाई करून झाले, आता झाडू मारते. झाडू खास आहे की ते पाठीमागचा ब्लॅकवाला दांडा आहे ना, तो ॲडजस्टेबल आहे. म्हणजे ज्यांना कमरेचा त्रास असेल तर त्यांना वाकण्याचा त्रास असेल तर त्यांनी ही झाडू नक्की वापरा. आणि ही ही झाडू आहे ना, भरपूर महिने काय वर्ष टिकते. तर तुम्ही ही झाडू नक्की वापरून बघा आणि ती आपण पाण्यामध्ये धुवूसुद्धा शक धुवूसुद्धा शकतो.
तर मी हे उभ्यानेच झाडू मारते. मला काही कमरेचा त्रास नाही, पण मला ते आता सवय झालेली आहे उभ्याने झाडू मारायची. नंतर संध्याकाळी देवपूजा करून झाल्यानंतर मी आता दाल तडका बनवते आहे. तर तुम्हाला मी जवळून दाल तडका कसं बनवते ते सांगू शकत नाही, कारण माझा तेव्हाच मोबाईल लटकवायचा स्टँड छोटावाला तुटलेला आहे. तर मग मी लांबूनच शूट केला, तरी पण मी थोडं थोडं सांगते. मी आधी लस राय, जिरा, लसूण, थोडंसं आलं, कढीपत्ता ह्याची फोडणी दिली, थोडा कांदा परतून घेतला, मग नंतर लाल तिखट, हळद, मसाला सगळं ॲड केला. नंतर मी डाळ शिजवून घेतली होती, त्याच्यामध्ये टॉमॅटो आणि थोडंसं तेल टाकून मी शिजवून घेतली होती. पण डाळ मी आधी अर्धा तास भिजत घालते, मग छान शिजून येते. तर त्याच्यानंतर मी मसाला टाकल्यानंतर ही डाळ त्याच्यात ॲड केली, मग थोडं पाणी पण ॲड केलं. तर आता हे सगळं उकडून उकडायला उकळ यायला ठेवले मी. तर त्याच्यानंतर मी एक उकड आल्यानंतर मी एक थोडंसं मीठ टाकलं. तर बघा हे डाळ तय तयार आहे. तर मी आता तडका देते. तर त्या तडक्यामध्ये मी तूप घेतलेलं आहे. तूप घेतल्याने डाळ तडका एकदम मस्त लागते. तर मी थोडीशी बारीक लसूण करून घेतली आहे. नंतर तीन चार सुक्या मिरच्या घेतल्या आहेत लालवाल्या. नंतर थोडीसं लाल तिखट आपल्या चवीनुसार घेतले, जसं तिखट हवं आहे किंवा मीडियम तिखट हवं आहे त्याप्रमाणे. तर बघा तूप गरम झालं आहे, आता मी डाळीमध्ये ॲड करते. तर बघा डाळीला अजून वाफा येतात आहे, तडका पण मस्त पडलेला आहे. तर डाळ तडका तयार आहे. तुम्हाला नंतर मी याची व्हिडिओ बनवून दाखवेन तुम्हाला. तर आता शौर्याला जेवायचा टाईम झाला आहे, तर मी त्याला गरम गरम चपात्या करून देते. तर आधी मी पीठ मळून ठेवला होता, तर असं मी झाकून ठेवलेला, म्हणजे छान पीठ होतो. तर आता मी तो मळून घेते. तर मला चपात्या करायला खूप टाईम जातात, पण म्हणजे बायका ज्या ऑफिसला जातात त्या सकाळच्या काम करून अर्ध्या तासात किती चपात्या करून जातात, पण माझ्याने एवढ्या फटाफट चपात्या होत नाही. मला असं हळूहळू हळू मी असे चपात्या करते. तर आधी हे लाटून घेते मी.
तवा गरम करायला ठेवला आहे. मी असं एकदम प्रॉपर गोल होत नाही माझ्या, आणि मी पोळपाट जेवढ्या साईजप्रमाणे गोल लाटून घेते. तर तवा आता गरम झाला आहे. तर बघा माझी काही चपाती फुगत नाही, पण अशी थोडी थोडी एका साईडने वगैरे अशी फुगते. ते शौर्याला मी गरम गरमच करून देते. तेव्हा एका टायमाला मी एक चपाती आणि तीच भाजून घेते. मला खूप टाईम जातो चपात्या बनवायला. तर जेवण रेडी आहे. तर शौर्याला मी जेवायला देते. त्याला सांगते की हातपाय धुवून घे जेवण्यासाठी. तर शौर्य जेवायला बसला आहे. तर त्याला मी विचारते आहे कसं झालं आहे जेवण. त्याला का दाल तडका आणि चपाती आवडते, दुसऱ्या भाजीची गरजच लागत नाही. तुम्ही पण एकदा करून बघा, छान लागते. मग मी त्याला विचारते किती चपात्या तू खाऊ शकतोस, तर मी सांगते पाच चपात्या बनवू काय.
तर शौर्याचे पप्पा कामानिमित्त बाहेर गेले आहेत, तर त्यांना यायला उशीर होईल. तर मग मी त्यांच्याबरोबरच जेवण करणार आहे. तर मग मी इथेच व्हिडिओला एंड करते. माझा व्हिडिओ कसा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. Tata, bye bye.